हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता आठवी मराठी कविता एकोणावीसवी गे मायभू या कवितेचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, स्टडी विथ संदीप सर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळत राहील. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. पहा, या ठिकाणी पहिला प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे एका वाक्यात उत्तरे लिहा. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, कवी कुणाचे पांग फेडू इच्छितो? या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे कवी मातृभूमीचे पांग फेडू इच्छितो. त्यानंतर दुसरा प्रश्न, मातृभूमीची आरती करण्याची कवीची साधने कोणती? या ठिकाणी याचं उत्तर आहे सूर्य, चंद्र व तारे ही मातृभूमीची आरती करण्याची कवीची साधने आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न, कवीच्या जन्माला कोणामुळे अर्थ प्राप्त झाला? या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे मातृभूमीमुळे कवीच्या जन्माला अर्थ प्राप्त झाला. त्यानंतर या ठिकाणी पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, खालील काव्यपंक्तीचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. या ठिकाणी पहिली ओळ आहे आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. या ठिकाणी या काव्यपंक्तीचा जो काही अर्थ आहे तो म्हणजे मातृभूमी हे कवीचे दैवत आहे. या महान देवतेची पूजा सामान्य साधनांनी न करता त्यासाठी दिव्य, तेजस्वी व अलौकिक साधने हवीत असे कवींना वाटते. म्हणून मातृभूमीची तेजोमय आरती करण्यासाठी ते सूर्य, चंद्र व तारे आणणार आहेत. त्यानंतर पुढील काव्यपंक्ती आहे आई तुझ्या पुढे मी आहे अजून ताना. या ठिकाणी या काव्यपंक्तीचा जो काही अर्थ आहे तो म्हणजे कवी मातृभूमीला माऊली संबोधतात व स्वतः लहान बाळ समजतात. आईच्या दुधावर बालकाचे पोषण होते. तसेच मातृभूमी या मातेविषयी विनम्र भाव व कृतज्ञता व्यक्त करताना कवी म्हणतात की हे आई, तुझ्या पुढे मी अजून तुझे ताने लेकरू आहे. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, हे केव्हा घडते ते लिहा. या ठिकाणी बघा, कवीची ललाटरेषा प्रयागकाशी बनते. हे केव्हा घडते तर या ठिकाणी जेव्हा कवी मस्तकावर मातृभूमीची पायधूळ लावतात तेव्हा कवींची ललाटरेषा ही प्रयागकाशी बनते. त्यानंतर पुढे कवी मातृभूमीची उत्तम गाणी गाऊ शकतो. हे केव्हा घडते तर जेव्हा कवीची वाणी मातृभूमी रूप आईच्या दुधाने भिजून जाते तेव्हा कवी मातृभूमीची उत्तम गाणी गाऊ शकतात. त्यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, खालील अर्थाच्या कवितेतील ओळी शोधून लिहा.
या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, माझी भाषा मधुर आणि समृद्ध बनव. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना. त्यानंतर दुसरी ओळ आहे, शब्द सामर्थ्य व प्रतिभा सामर्थ्य प्राप्त झाल्याने गाणे गाईन. या ठिकाणी याचा अर्थ आहे किंवा या अर्थाची जी काही ओळ आहे ती म्हणजे आई तुझी अशी मी गाईन रोज गाणी. त्यानंतर मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, कवितेत आलेले दोन वाक्यप्रचार शोधा व त्यांचा वाक्यात उपयोग करा. या ठिकाणी बघा, पहिला वाक्यप्रचार आहे पांग फेडणे. या ठिकाणी याचं जे काही वाक्य येणार आहे मित्रांनो ते म्हणजे ज्या आईवडिलांनी आपले पालनपोषण केले त्यांचे पांग फेडायला हवेत. त्यानंतर दुसरा वाक्यप्रचार आहे पायधूळ घेणे. या ठिकाणी याचं जे काही वाक्य तयार होणार आहे ते म्हणजे परीक्षेला जाताना आपल्या आईवडिलांची पायधूळ घ्यावी. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा, कवितेत यमक जुळणारे शब्द शोधून लिहा. या ठिकाणी बघा, जे काही या ठिकाणी कवितेत यमक जुळणारे शब्द आहेत ते म्हणजे सारे तारे, कशाला आला, गाणी वाणी, जराशी काशी, ताना पाना इत्यादी. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सात, सुहमत. या ठिकाणी पहिला प्रश्न दिलेला आहे, कवीने पायधूळ कशाला म्हटले असावे ते स्पष्ट करा. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे कवींनी मातृभूमीला माता म्हटले आहे आणि मातेमुळे माझ्या शब्दात सामर्थ्य आले आहे. त्या आईचा आशीर्वाद मिळवणे हे माझे भाग्य आहे. तिची पायधूळ मस्तकावर मिरवावी असे कवींना वाटते. पायधूळ म्हणजे या ठिकाणी मातृभूमीचा चरणस्पर्श होय. तिच्या चरणांशी लीन होऊन तिला वंदन करून आशीर्वाद घेण्याच्या प्रक्रियेला या ठिकाणी पायधूळ कपाळाला लावणे असे म्हटले आहे. चला मित्रांनो पाहूया दुसरा प्रश्न, गे मायभू तुझे मी फेडीन पांगसारे या ओळीचा सरळ अर्थ लिहा. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे मातृभूमी ही माता आहे, मी तिचे तान्हे बाळ आहे. मातृभूमीने माझे पालन व पोषण केले आहे, तिच्या दुधाचे सामर्थ्य माझ्या शब्दांमध्ये आले आहे. अशा माऊलीचे उपकार हे जन्मोजन्मी फेडणे शक्य नाही. तरीही विनम्र भावाने कवी म्हणतात की तुझ्या आशीर्वादाने माझे नशीब उजळले आहे, म्हणून चंद्र सूर्य व तारे आरतीला आणून मी कृतज्ञतापूर्वक तुझे पांग फेडणार आहे असे कवी या ठिकाणी म्हणत असतात. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न, कवितेतून व्यक्त झालेली मातृभूमीविषयीची भावना तुमच्या शब्दात लिहा. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे मातृभूमीचा गौरव करताना कवी म्हणतात, हे मातृभूमी तुझी मी आरती सूर्य चंद्र व तारे आणून करत आहे, तुझ्या चरणाशी लीन होऊन मला तुझे पांग फेडायचे आहेत. तू माझी माता आहेस, मी तुझे लहान मूल आहे. माझ्या शब्दांमध्ये तुझ्या पाण्याची शक्ती येऊ दे. तुझ्यामुळे माझा जन्म सार्थकी लागला. तुझी पायधूळ कपाळी मिरवणे हीच प्रयाग काशी आहे. तुझ्या दुधात माझी भाषा कालवून मी तुझे गौरवगीत गाणार आहे. या ठिकाणी याचं उत्तर हे येणार आहे मित्रांनो. पहा या ठिकाणी जो काही आपला आजचा कवितेचा स्वाध्याय होता गे मायभू या कवितेचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video friends.